ठाणे महापालिका क्षेत्राला पाणीपुरवठा करणाऱ्या पिसे आणि शहाड पाणी उपसा केंद्रात गाळ आणि कचरा अडकल्यानं शहरातील पाणीपुरवठ्यात पन्नास टक्के कपात लागू झाली असतानाच त्यापाठोपाठ आता मुख्य पाणी वितरण व्यवस्थेत बुधवारी सकाळी बिघाड झाल्यानं शहराचा पाणीपुरवठा बंद करून दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलं. सायंकाळपर्यंत हे काम सुरू असल्यानं शहरातील पाणी वितरणाचं गणित कोलमडून शहरातील पाणी टंचाईच्या संकटात आणखीन भर पडली. ठाणे महापालिका क्षेत्राला पाणीपुरवठा करणाऱ्या पिसे आणि शहाड पाणी उपसा केंद्रातील नदीपात्रामध्ये अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर गाळ आणि कचरा येऊन अडकल्यानं शहरात पन्नास टक्के पाणी कपात लागू झाली आहे. त्यामुळे ठाणे महापालिका क्षेत्रात रविवारपासून पाणी टंचाईची समस्या निर्माण झाली. पाणी उपसा केंद्रात अडकलेला गाळ आणि कचरा काढण्याचं काम सुरू असून या कामामुळे अकरा जुलैपर्यंत शहरात अनियमित आणि कमी दाबानं पाणीपुरवठा होणार आहे. पाणी वितरणाचं गणित कोलमडल्यानं ठाणेकरांचे हाल होत आहेत. नागरिक पाण्याचे मोठे बाटले विकत घेत असून या पाणी बाटल्यांची मागणीही वाढली आहे. तसंच चाळीच्या भागात नेहमीपेक्षा कमी वेळच पाणी पुरवठा होत असून येथील नागरिकांचीही पाण्यासाठी वणवण सुरू आहे. चाळी आणि इमारतींमधील नागरिकांकडून टँकर मागवण्यात येत असल्यानं टँकरच्या मागणीत वाढ झाली आहे. असं असतानाच ठाणे महापालिका क्षेत्राला पाणी पुरवठा करणाऱ्या मुख्य जलवाहिनीमध्ये टेमघर माजिवडा दरम्यान बुधवारी सकाळी गळती सुरू झाली. त्यामुळे जलवाहिनीतून होणारा पाणीपुरवठा बंद करण्यात आला. दुरुस्तीचं काम पालिका प्रशासनानं हाती घेतलं. सायंकाळपर्यंत हे दुरुस्तीचं काम सुरू होतं. या कामामुळे शहरातील पाणीपुरवठ्यावर परिणाम झाला. आधीच पाणी उपसा आणि केंद्रात अडकलेला गाळ आणि कचऱ्यामुळे पन्नास टक्के पाणी कपात लागू असतानाच त्यात मुख्य पाणी वितरण व्यवस्थेतील बिघाडामुळे पाणी टंचाईत भरच पडली.